नमस्कार मुलांनो, बाल राष्ट्र चेतना चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मुलांनो, तुम्हाला माहिती आहे काय आपण नवरात्र का साजरा करतो? चला मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. खूप खूप वर्षापूर्वी महिषासूर नावाचा एक ताकदवान राक्षस होता. त्याने भगवान ब्रह्मांना प्रसन्न करण्यासाठी खूप कठीण तप केले. ब्रह्मा प्रकट झाले आणि म्हणाले, सांग काय हवं तुला? महिषासूर म्हणाला, माझा मृत्यू जर कधी झाला तर तो फक्त एका स्त्रीच्या हातून व्हावा. ब्रह्मा तथास्तु म्हणाले. महिषासूर खूप आनंदी झाला. स्त्रिया तर कमजोर असतात, मला कोणीही हरवू शकणार नाही. आता मी अमर झालो आहे. हा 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 हा. तो देवांवर तुटून पडला. इंद्राने शूरपणे लढा दिला, पण महिषासुराला काहीच झालं नाही. देव पराभूत होऊन लपून बसले. तेव्हा सर्व देवांनी एकत्र येऊन एका अद्भुत शक्ती निर्माण केली. ती म्हणजे माता दुर्गा. माता दुर्गा आणि महिषासूर यांच्यात नऊ दिवस आणि नऊ रात्री प्रचंड युद्ध झालं. दहाव्या दिवशी माता दुर्गेने महिषासुराचा वध केला. म्हणूनच आपण नवरात्र साजरा करतो. हे नऊ दिवस म्हणजे देवी आणि असुर यांचं युद्ध आणि दहावा दिवस म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय. तर मुलांनो, लक्षात ठेवा, नवरात्र आपल्याला शिकवतं की कितीही वाईट मोठं झालं तरी शेवटी चांगल्याचाच विजय होतो. चला बाय.